यश आणि सुरक्षा यांचे मंत्र देणारी प्रेरणादायी भेट. ज्ञानदीप अकॅडमीमध्ये I P S Harshvardhan Bije यांची सदिच्छा भेट. धावपटू देव चौधरीचा सन्मान. पुसद येथील नामवंत ज्ञानदीप अकॅडमीमध्ये आज एक प्रेरणादायी क्षण अनुभवायला मिळाला, जेव्हा पुसदचे उपविभागीय पोलीस अधिकारी S D P O Harshvardhan Bije यांनी अकॅडमीला सदिच्छा भेट देत विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि जीवनातील महत्त्वाच्या मूल्यांवर प्रकाश टाकला. या विशेष सत्रात सुरक्षित वाहन चालवणे, सायबर गुन्ह्यांपासून संरक्षण, शिस्त आणि जबाबदारीचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन करताना बीजे सरांनी विद्यार्थ्यांना आजच्या डिजिटल युगात सजग राहण्याचा सल्ला दिला. त्यांनी पोलीस सेवेतील अनुभवांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, प्रेरणा आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव जागृत केली. याचवेळी नुकतीच दक्षिण आफ्रिकेतील आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावत पुसद आणि देशाचे नाव उज्ज्वल करणाऱ्या धावपटू देव चौधरी याचा देखील सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. हा सत्कार स्वतः I P S Harshvardhan Bije यांच्या हस्ते करण्यात आल्याने क्षण अधिकच गौरवशाली ठरला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिषेक कदम यांनी केले. अकॅडमीच्या वतीने कौस्तुभ धुमाळे यांनी आभार मानत विद्यार्थ्यांच्या प्रेरणेसाठी दिलेल्या वेळेचे कौतुक केले.